तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात? चांगले आहात ना? तर आज 8 वाजलेत, कॉलेजला चाललो आहे, कारण की पेपर आहेत आपले. तुम्हाला सांगितलं होतं 2 दिवसांपासून पेपर चालू आहे. सकाळी सकाळी जातो मी कॉलेजला आणि पेपर झाले का मग घेऊन लागतो. आणि बुलेट.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
तर पब्लिक परत येऊन लागलो कॉलेजवरतून, कारण की आज कॉलेजमध्ये परत लेक्चरला बसलो नाही. आपण लेक्चरला बसतो का?
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आणि परत जिथं बंद केलेला होता ब्लॉग तिथून सुरू केलेला आहे त्याच रोडवरती. तुम्हाला आठवत आला आणि गेला.
अरे बाबा!
शरूला अजून बांधलेलं नाही. शरू भाई, ऐ काय खतरनाक दिसतो ना. ई करायला आता बांधावं लागेल. कुठे गेले काय माहिती. डचे असं सुटून जातो, त्याच्यामुळे याला थोडं बांधून ठेवावं लागतं. आता घरी आलेलो आहे. आज काहीतरी युनिक बनवायचं आहे गणपती डेकोरेशनसाठी, ते तुम्हाला दाखवतो मी. घरी आलोय, पहिले याला बांधून घेतो. तर मित्रांनो, हा शरुडॉन, त्याला पकडायला एक जण खतरनाक. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की गणपती डेकोरेशनला आपल्याला डेकोरेशनचं काही सामान बनवायचं आहे. तर माझ्याकडं जुन्या बॉटल होत्या काचेच्या, त्या मी काढून घेतलेल्या आहेत. या दरवर्षी मी डेकोरेशनला वापरतो, यावर्षी पण वापरायचे, पण यावर्षी कलर करायचे आहे त्यांना. या थोडा खराब आहे, पण आता धुवून घेतो पहिले. आता या बाटलीना धुवून आणतो मी, मग यांना कलर करू. सगळ्या बॉटल इथं काढून घेतलेल्या आहेत. आता यांना धुतो मी एक एक करून, कारण की थोड्याशा पण त्या टिचल्या त्या गेल्या, त्याच्यामुळे या सगळ्या धुवून घेतो. हे बघा मित्रांनो, या बॉटल धुवून आणलेल्या आहेत, मस्त चकाचक करून आणलेल्या आहेत, कोऱ्या कोऱ्या जरक. आता मस्त यांना कलर करायचा आहे. पहिले कलरचं मटेरियल आणतो, मग यांना कलर करायचं. तेव्हा मित्रांनो, हे आपलं सामान, याच्यामध्ये सगळे ब्रश आहेत, कारण की आपण दहावीला एलिमेंटरी इंटरमिजिएटला बसलेलो होतो, त्याच्यामुळे आपल्याकडे कलर यांची कमी नाही आहे. हा कलर घराला मारता तो आहे, कारण की उरलेला होता, तोच वापरून घेतो आता.
बड़ा हरामी हो बेटा।
आणि बाकीचे कलर्स याच्यामध्ये आहेत, चांगले आहेत का नाही बघावं लागतील हे. आणि बाकी मग याला कलर मारायला सुरुवात करू आपण. त्याला आपण स्पंजवर मारून या मित्रांनो, असा मस्त, जास्त डार्क नाही करायचं आहे त्याला, एक एकच लेअर द्यायची. जास्त लेअर दिल्यावर आहे ना, कारण की त्याच्यामध्ये लाईट सोडल्यावर बाहेर थोडं दिसायला पण पाहिजे त्याच्यामुळे. तर मित्रांनो फायनली आपल्या बाटल्या कलर करून झालेल्या आहेत. दाखवू का तुम्हाला? दाखव, हे बघा
Wow! Beautiful!
कशा दिसताय. एकच नंबर. काही बाटल्या सुकून गेलेल्या आहेत. हे बघा, कलर भारी बसलेला आहे स्पंजमुळे. आता याच्यावरती रेड कलर करायचा की व्हाईटने पण वरती बॉर्डर करू शकतो, पण कलर थोडे थोडेच आहेत, मी आत्ताच बघितलं. त्याच्याकरता काहीतरी जुगाड करावा लागेल, कोणता कलर मारू त्याच्यावरती, कारण की सगळ्या बॉटलवरती झाला पाहिजे तो. आणि कलर आपल्याकडे थोडं कमी आहेत आणि ते कोरडे होऊन गेले आहेत त्याच्यामध्ये. हे कलर पूर्ण पॅन्टीला पण लागून गेला, निघत नाही तो. मम्मी आता गाळ्याच देईल,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
त्या सुकता तोपर्यंत आपण हा कलर कुठेतरी यूज करून घेऊ. मी जागा बघतो तोपर्यंत थांबा. हे बघा मित्रांनो, उरलेला कलर मी कुठे लावलेला आहे. या दरवाजाचा कलर उडून गेलेला आहे मागच्या दरवाजाचा. जो बाकीचा कलर आहे पूर्ण या दरवाजावरती लावायचा आहे. या दरवाजाला पूर्ण कलर नाही करून देईल मी आता. जो उरलेला कलर आहे तो आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लावू त्या दरवाजाला. आपला बॉटल पण सुकायला ठेवलेला होता.
जास्त तर सुकूनच गेलेले आहेत बा, काही विषय नाही. आणि आता थोडंसं काम पण आहे, गायचं थोडंसं शेण पाणी पण आवरायचं आहे, नहीं तो गाय नाराज हो जाएंगी रे बाबा हमसे. जास्त काही नाही आहे, थोडंसंच आहे, पटकन आवरतो.
12 seconds later.
तर मित्रांनो गायचं शेण पण आवरून गेलेलं आहे एकदम ओकेमध्ये. मस्तपैकी गायला आता चारा टाकून देतो. मस्तपैकी गायला चारा पण टाकून दिलेला आहे. आता आपलं काम झालेलं आहे. अजून एक काम आहे, काल बागेमध्ये जी बॉटल घेऊन गेलेलो होतो ती बागेतच राहून गेलेली आहे. बागेत चक्कर पण मारून जाईल आणि बॉटल पण घेऊन येईल. पाकोळ्या जास्त होऊन गेलेल्या आहेत, पाकोळीने जास्त होल मारलेलं आहे. इकडं पण मकई आहे, इकडं पण मकई आहे, त्याच्यामुळे वारं फिरत नाही आणि पाकोळ्या काही जात नाही. शाळेला काल काय डाळिंब राहून गेले. तर बॉटल काही सापडली नाही आहे. अभी जाएंगा हम सीधा घर. तर मित्रांनो आलोय, पण या बॉटलवरती काय करायचं ते काही समजून नाही राहिलं. यांच्यावरती काय करायचं ते काही समजत नाही आहे. चला पेन्सिल नाही, याच्यावरती काहीतरी डिझाईन काढतो मी आणि मग दाखवतो. काहीतरी फायनल करावं लागेल. हे बा मित्रांनो, रेड कलरने केलेलं आहे. हे सगळे स्पॉट दिलेले आहेत, थोडे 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 थोडे.
तेव्हा मित्रांनो बॉटलला सगळं कलर करून गेलेले आहे, हे असं केलेलं आहे. आता इथं थोडं ऑरेंज ऑरेंज लावायचं आहे. पहिले यावरती इथं रेड कलर लावायचा आहे.
तर मित्रांनो कलर मारून गेलेला आहे, पण थोडंसं कमी कमी वाटू राहिलं. यांच्या हेडवरती थोडं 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 रेड कलर करून दिलेला आहे, पण थोडंसं अजून काम बाकी आहे याच्यावरती. तर येल्लो कलर पण याच्यावरती लावायचा आहे. थोडंसं इथं फ्लावर वाटले पाहिजे त्याच्याकरता.
बाकी दिसू तर बाहेर राहिली बुवा. तर मित्रांनो, आज एवढीच झाली, बाकीचं उद्या करू. इथे येलो येलो दिलेला आहे थोडासा, तो थोडा मॅचिंग मॅचिंग होऊन गेला आहे. पण इकडं उद्या आहे ना, इथं फ्लावर काढायचे थोडे थोडे, बाकी मग तेव्हा भारी दिसेल ती. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.